आज लोकसभेच्या अनुषंगानं आम्ही भैरवनाथ शुगर सोनारी या ठिकाणी आमच्या शिवसेना पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी बैठक आयोजित केलेली होती. या बैठकीमध्ये या लोकसभेच्या अनुषंगानं, कारण आचारसंहिता डिक्लेअर झाली, 2 दिवसामध्ये उमेदवारही डिक्लेअर होतील आणि त्या अनुषंगानं किंवा 3 पक्षाचं हे सरकार आहे, एक नियोजन कशा पद्धतीने असावं, उमेदवार जो फायनल होईल तो उमेदवार आमच्या युतीचा एक कशा पद्धतीनं भरघोस मतानं निवडून येईल याचं प्लॅनिंग करण्यासाठी आज आम्ही आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी घेतलेली आहे. ही बैठक आयोजित करत असताना शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, गणप्रमुख, आमचे उपतालुका प्रमुख, तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख असे मला वाटतं आमच्या या विधानसभा मतदारसंघातलेच, सुरुवात मी आमच्या भूमपरंडा या विधानसभा मतदारसंघातनं केली, जवळपास 400 ते 500 आमचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आणि ही बैठक एक मायक्रो लेवलचं प्लॅनिंग कशा पद्धतीनं आपल्याला करायचं आहे, कसं करून आपण आपला जास्तीत जास्त या मतदारसंघातून लीड कसा आपल्या आमच्या युतीच्या उमेदवाराचा वाढेल हे बघण्याचं आम्ही नियोजन या पद्धतीने केलेलं आहे. अजून अशा बैठका येणाऱ्या भविष्यकाळामध्ये सुद्धा 3-4 आणखीन होतील.
स्टार्ट.
खऱ्या अर्थानं मला तुम्हाला सांगायला आवडेल की आम्ही जी आज बैठक घेतली या बैठकीमध्ये आम्ही बूथ लेवलचं प्लॅनिंग मायक्रो लेवलचं कसं असावं, त्या वार्डातलं कसं असावं, बूथपर्यंत ती लोकं कशी आणायची काय, हे मायक्रो लेवलचं प्लॅनिंग करण्यासाठीच खरे तर आजची ही बैठक आम्ही आज आयोजित केली होती. आणि सगळ्यांनी त्याच्यामध्ये एक सगळ्या आमच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांचं त्यांचं स्वतःचं मत त्याच्यामध्ये कशा पद्धतीने आपण केलं पाहिजे हे सगळ्या गोष्टीची मांडणी करूनच आजची आमची बैठक एक यशस्वी झाली.